नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. मित्रांनो नवरात्र, मित्रांनो नवरात्रीमध्ये तुम्ही या झाडाला जाऊन फक्त हात लावून या. मित्रांनो तात्काळ तुमची गरिबी संपेल, तुम्ही करोडपती व्हाल. इतका प्रचंड शक्तिशाली असा हा उपाय आहे. मित्रांनो झाडं, वनस्पती, झाडं झुडपं यांना आपण देव मानतो, कारण मित्रांनो आपण अनेक झाडांची पूजा करतो, अर्चा करतो. मित्रांनो झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात, आपल्यातील नकारात्मकता, कार्बन डायऑक्साईड किंवा आपल्यातील जे काही वाईट गोष्टी असतात ती झाडं शोषून घेतात आणि आपल्याला प्रसन्न हवा, ऑक्सिजन अशा पद्धतीने आपली मदत करत असतात. मित्रांनो झाडं एक प्रकारची देवच आहेत आणि मित्रांनो शास्त्रामध्ये झाडांचं झुडपांचं अत्यंत खूप मोठं महत्त्व आहे. मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये अशाच काही झाडांविषयी माहिती घेणार आहोत, ज्या झाडाला फक्त तुम्ही जाऊन हात जरी लावला तरीसुद्धा तुम्ही करोडपती व्हाल. मित्रांनो इतकी प्रचंड शक्तिशाली अशी ही झाडं आहेत. मित्रांनो आपण तर दररोज तुळशी मातेची पूजा करतो, पिंपळाची पूजा करतो, वडाची पूजा करतो, बेलाची पूजा करतो, उंबराची पूजा करतो. मित्रांनो त्याबरोबरच आपण या तीन झाडांविषयी देखील आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ही तीन झाडं कोणती आहेत ज्याला नवरात्रीमध्ये म्हणजे मित्रांनो 9 दिवसांचं हे नवरात्र, यामध्ये वातावरण एकदम प्रसन्न असतं, अत्यंत पवित्र असे हे 9 दिवस आणि या 9 दिवसात माता लक्ष्मी स्वतः भूतलावर आलेली आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून आपल्या घरामध्ये खेचून आणण्यासाठी, आपल्या घरामध्ये तिचं वास्तव्य आणण्यासाठी आपल्याला या तीन झाडांपाशी जाऊन हे टोटके करायचे आहेत, झाडांना स्पर्श करायचा आहे आणि काय बोलायचं आहे ते सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि Marathi All Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन तुम्ही नक्की दाबा. मित्रांनो पहिली जी झाड आहे ते झाड म्हणजे बेलाचं झाड. मित्रांनो हे बेलाचं झाड माता पार्वतीच्या घामापासून बनलेलं झाड आहे. मित्रांनो भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय असं हे बेलाचं झाड तुम्हाला तर माहितीच असेल. मित्रांनो श्रावण महिन्यात आपण या बेलाच्या झाडाची पूजा तर करतोच, पण मित्रांनो नवरात्रीमध्ये देखील आपल्याला या झाडाची पूजा करायची आहे आणि नवरात्रीमध्ये आपल्याला जेवढा वेळ मिळेल तेवढ्या वेळा आपण जाऊन या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि स्पर्श करायला गेल्यानंतर आपल्याला तिथं एक तुपाचा दिवा लावायचा आहे. मित्रांनो आपण 7 वेळा तरी हात या झाडाला लावला पाहिजे आणि मित्रांनो 7 वेळा हात लावून आपल्याला अशी प्रार्थना करायची आहे की माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत, माझ्या घरातील दरिद्रता गरिबी जाऊ दे. मित्रांनो यासोबतच आपण हे बेलाचं पान खाल्लं तरीसुद्धा अत्यंत उत्तम आहे. मित्रांनो प्राचीन काळात ऋषीमुनी हे पान खाऊनच सिद्धी प्राप्त करायचे. मित्रांनो कार्यसिद्धी म्हणजेच ही सिद्धी प्राप्त म्हणजे आपले जे काही अडलेली कार्य आहेत ती अडलेली कार्य पूर्ण होऊन आपल्याला प्रत्येक कामात यश येण्यासाठी आपण हे बेलाचं पान खाल्लं तरीसुद्धा चालेल. मित्रांनो या झाडाला म्हणजेच बेलाच्या झाडाला आपण जर थोडं कच्चं दूध घातलं तर आपली गरिबी दूर होते आणि आपल्याला यासोबतच काळे तीळसुद्धा बेलाच्या झाडाला अर्पण करायचे आहेत. मित्रांनो याने सुद्धा आपली दरिद्रता सर्व काही नष्ट होऊन नकारात्मकता दूर होते. मित्रांनो, या बेलाची जी 3 पानं आहेत, मित्रांनो बेलपत्र हे 3 पानाचं असतं. मित्रांनो, या बेलपत्रावर जर तुम्ही एन, रीन, क्लीन प्रत्येक पानावर, एका पानावर ए, दुसऱ्या पानावर रीन, तिसऱ्या पानावर क्लीन असं लाल सिंदुराने लिहिलं आणि मित्रांनो हे जर आपण आपल्या देवघरात सकाळी पूजा केली आणि संध्याकाळी नंतर आपण हे निर्माल्य म्हणून काढलं तर मित्रांनो अत्यंत प्रभावी असे याचे चमत्कारिक उपाय आहेत. मित्रांनो, यासोबत जर आपण एक तांब्याची अंगठी बेलाच्या बुडाशी पुरली, मित्रांनो नवरात्र सुरू झालेले कोणत्याही दिवशी तुम्ही पुरू शकता. मित्रांनो, ही जर अंगठी आपण तिथं पुरली आणि 9 दिवसांनी किंवा तुम्ही हा व्हिडिओ लेट पाहिला असेल, तुम्ही नवरात्रीत कोणत्याही दिवशी जरी ही पुरली तर मित्रांनो दसऱ्याच्या दिवशी ती काढून आपल्याला हातामध्ये घालायची आहे. मित्रांनो, तुमच्या इडापिडा सर्व काही ग्रहदोष जे काही तुमच्या अडचणी असतील त्या सर्व सुटून तुमच्या घरामध्ये पैसा अडका सर्व काही येऊ लागेल. मित्रांनो, यासोबतच दुसरं जे झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. मित्रांनो, शमीचं झाड तर सर्वांना माहितीच असेल. मित्रांनो, शमीच्या झाडाला देखील आपल्याला या पवित्र नवरात्रीमध्ये आपल्याला जाऊन त्याला स्पर्श करायचा आहे. मित्रांनो, कमीत कमी 7 वेळा तर आपण याला स्पर्श केलाच पाहिजे. मित्रांनो, याही झाडाच्या बुडाशी आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे. मित्रांनो, लाल रंगाच्या बांगड्या आपल्याला या शमीच्या झाडाच्या बुडाशी आपल्याला दान करायचे आहेत, मित्रांनो ठेवायचे आहेत. मित्रांनो, जर कोण तुमच्या घरामध्ये आजारी असेल तर मित्रांनो त्याच्यावरून लाल सिंदूर 7 वेळा उतरवायचा आहे आणि तो सिंदूर आपण या शमीच्या झाडाखाली बुडाशी आपण आणून टाकायचा आहे. मित्रांनो, आणि आपल्याला शमीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. मित्रांनो, स्पर्श करताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, मम मनोरथ पुराय मम दरिद्रनाशाय. मित्रांनो, हा मंत्र पुन्हा एकदा ऐका, मम मनोरथ पुराय मम दरिद्रनाशाय. मित्रांनो, अत्यंत पवित्र असा हा मंत्र आहे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही समीच्या झाडाला स्पर्श करता त्यावेळेस मम मनोरथ पुराय मम दरिद्रनाशाय हा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि तुमचं दारिद्र्य गरिबी नाश होते. मित्रांनो, समीच्या रोपाला आपल्याला स्पर्श करतानाच हा मंत्र बोलायचा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल, तुमच्यामध्ये नकारात्मकता आहे असं वाटत असेल किंवा घरातील इतर लोकांमध्ये नकारात्मकता आहे असं वाटत असेल तर मित्रांनो शमीच्या झाडाखालची थोडीशी माती आपण घरामध्ये न्यायची आहे आणि रोज सकाळी अंघोळीच्या पाण्यात थोडी थोडी टाकून आपल्याला या पाण्याने अंघोळ करायचं आहे. यामुळे तुम्ही पवित्र व्हाल. मित्रांनो, अत्यंत प्रभावी असं हे शमीच्या झाडाचे देखील महत्त्व आहे. शमीच्या झाडाच्या झाडाला स्पर्श करताना आपल्याला तो मंत्र बोलायचा आहे. लाल बांगड्या, सिंदूर या सर्व उपाय करून आपण नवरात्रीमध्ये आपल्या सर्व इच्छा पूर्ण करून घ्यायच्या आहेत. मित्रांनो, यासोबतच तिसरं जे झाड आहे ते म्हणजे पारिजातकाचं. मित्रांनो, हे पारिजातकाचं झाड समुद्रमंथनाच्या वेळेस समुद्रमंथनातून तयार झालेलं आहे. मित्रांनो, हे झाड इंद्राच्या नंदनवनामध्ये आहे. मित्रांनो, मानव कल्याणासाठी भगवान श्रीकृष्णाने हे झाड भूतलावर आणलं होतं. मित्रांनो, पारिजातकाचं झाड हे समुद्रमंथनातून निघलेलं होतं आणि मित्रांनो, समुद्रमंथनातूनच माता लक्ष्मी ही प्रकट झाली होती. म्हणून मित्रांनो, माता लक्ष्मीची बहीण हे पारिजातकाचं झाड आहे. म्हणून मित्रांनो, आपण आपल्या घरात समोर पारिजातक लावली पाहिजे. मित्रांनो, यासोबतच मित्रांनो, तुम्हाला जिथं पारिजातक या 9 दिवसामध्ये मिळेल तिथं तुम्ही जाऊन या पारिजातकाच्या झाडाला हात लावायचा आहे आणि तिथं देखील आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की हे पारिजातका, तू लक्ष्मीची बहीण आहेस मित्रा आणि बहीण आहेस तू, तुमच्याकडे मी मागणं करतो की माता लक्ष्मीला आमच्या घरामध्ये आणा. माता लक्ष्मीचं एक स्वरूप तुम्ही आहात, तुम्ही सुद्धा आमच्या घरामध्ये प्रवेश करा. दोघी मिळून आमच्या घराचं सौभाग्य टिकवून ठेवा. आमच्या घरामधील दरिद्रता, नकारात्मकता सर्व दूर करा. आमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करा, अशी प्रार्थना आपल्याला पारिजातकाच्या झाडाला करायची आहे. आणि मित्रांनो, आपल्याला पारिजातकाच्या झाडाला 7 वेळा तरी स्पर्श करून घरी यायचं आहे. मित्रांनो, आपण सर्व इच्छा आकांक्षा ज्या काही आहेत त्या आपण बेलाच्या झाडाला, शमीच्या झाडाला, पारिजातकाच्या झाडाला, तिन्ही झाडाला मागायचे आहेत. कारण मित्रांनो, ही तीनही झाडं खूप पवित्र आणि आपल्या इच्छा पूर्ण करणारी झाडं आहेत. त्यामुळे मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi All Update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. जय माता लक्ष्मी, जय नवदुर्गा.